लय बेकार हवा चालू आहे बघा. पपईचं झाड बघा केवढा हलतंय. ए गोलू, लय जोरात झालाय ना पाऊस?
अरे मला तर भीती वाटते, घाबरला जीव माझा.
लय भयंकर पाऊस आहे ना.
हो, लय भयंकर ना, घरघाट आहे पण हवा पण सुटलाय.
हा, हवा आणि विजा पण लय जोरात कडकडतात.
हो, आमची तर टराकलाय बाबा.
मंगील तरी बघताय पाणी केवढा साचलेला आहे, एकदम पूर्ण स्विमिंग पूल सारखा झालाय. साबुदाण्याचे फेण्या बनवल्या होत्या, पापड बनवले होते, पूर्ण जिकडे तिकडे उडाले. ते बघा काय हालत झाली. हे बघा, हे सर्व आता पत्र्यावरती गेलेले आहेत. भयंकर जोरदार पाऊस आलेला. मग पूर्ण ना ही आमची खालची खलाटी आहे, पूर्ण बघताय खलाटीत पाणी शिरलंय, चिखल चिखल झालंय बघा सगळं. इकडे आता पाऊस सुरुवात झाली ना पावसाची. इकडे मोर बघा बाहेर पडलाय. हे बघा मंडळी, केवढ्या साईजची फांदी आहे ही, डायरेक्ट वरतून खाली आली झाडावरून, एवढ्या हाईट नाही. बघू अजय पिशवी भरून आंबा आणले. आता कसं हवेमुळे सर्व वरती आंबे पडतात. अरे बरंच भेटला आजी. हा, आता ना इकडे काकी भजी बनवायला सुरुवात करते. बघता इकडे सर्व पीठ मळून झालेलं आहे आणि इकडे कढईमध्ये तेल तापत ठेवला होता. एक एक करून काकी भजी सोडते. आता आपले मस्तपैकी भजी रेडी झालेले आहेत. इकडे शेजवान चटणी सुद्धा घेतलेली आहे आणि बघता आपली सर्व मंडळी इकडे बसलेली आहेत. नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर मंडळी आज ना आता संध्याकाळची वेळ आहे आणि संध्याकाळच्या टायमाला ना अचानक भयानक आमच्या इथे अवकाळी पावसाची सुरुवात झाली. आता कसं पूर्ण थांबलेलं आहे, त्याच्यामुळे आपण आता इंट्रो शूट करतोय. तर मंडळी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे की कोकणामध्ये जेव्हा अचानक भयानक अवकाळी पाऊस येतो तेव्हा कशा प्रकारे सर्वांची लगबग असते. म्हणजे आता कसं कोणी एक्सपेक्टच नव्हतं केला की अचानक पाऊस येईल. अचानक लाईट बंद झाली आणि पावसाची सुरुवात झाली आणि पावसाबरोबर ना वारा सुद्धा सुटलेला होता. मंडळी बघताय जोरदार पावसाची सुरुवात झालेली आहे. पावसाबरोबर ना हवा पण चालू आहे एकदम. हे बघा आता जवळपास 3:30 वाजता आहेत दुपारचे आणि जोरदार पूर्ण काळा काळा करून टाकलाय. विजा पण कडकडतात अधूनमधून. लय बेकार हवा चालू आहे बघा. पपईचं झाड बघा केवढा हलतंय. ए गोलू, लय बाहेर लय बाई जोरात आलाय. हो, माड पण हलतात लय. माड बघा केवढा हलतात. मुसळधार आलाय पाऊस. खुर्ची आतमध्ये घे, खुर्ची आतमध्ये घे.
काही खुर्ची आतमध्ये घे.
आई खुर्ची आतमध्ये घे, सगळ्या भिजतोय.
अरे आतली कोण आहे? आतली कोण आहे?
अरे उठली रोकडे सगळी.
खुर्ची घे आतमध्ये, खुर्ची घे, सगळा ओला होत आहे. ती पण घे. लाईट बीट सगळ्या गेल्यात मंडळी. लय जोरात झालाय ना पाऊस
मला भीती वाटते.
मंडळी, लय भयंकर वारा सुटलाय ना, तर काकी आणि आई आतमध्येच आहेत. बघा दरवाजा खिडक्या सर्व आम्ही बंद केल्यात.
आवाज भारी. ए, तो पोपया
आंबा टिपायला पाहिजे आता.
आंबा नाही पण लागतील.
हो
घाबरला जीव माझा.
लय भयंकर पाऊस आहे ना.
हो, लय भयंकर ना घरघाट आहे, पण हवा पण सुटलाय.
हा हवा आणि विजा पण लय जोरात कडकडतात.
हो, आमची तर टराकलाय बाबा.
<laughs>
ए, तो कुत्रा बघ. तो कुत्रा बघ तो.
हो तो कुत्रा तिथं बघा.
अरे तो कचरा बघ, तो बघ कचरा. नशीब, नशीब असा बारका सगळा झाडून
ए, ऐकलं. लय भयंकर आवाज उठलाय. मंडळी बघताय पूर्ण ना आमची ओटी ओली झालेली आहे. पाऊस जोरदार चालू आहे. बघा पाणी केवढा झालाय आतमध्ये. काकू आता हळूहळू खाली करताय. बघा पूर्ण ना घराच्या आतमध्ये शिरतोय. हा उंबाडा आहे ना, वरती घरात जातोय, म्हणून आम्ही अर्धा अर्धा काढत घेतोय. काकी कुठे गेलेली?
अरे तिकडे ते पोरांचं कुठे आहे?
तर मंडळी आता ना आपण आपल्या घराच्या वरच्या गॅलरीमध्ये आलोय. पूर्ण बघताय आपली गॅलरी भिजलेली आहे, पाणी पूर्ण आतमध्ये शिरलंय. आता इथे कॅरम होता, कॅरम पण पूर्ण भिजलाय तो तिकडं. आणि इकडे मंदिर बघा आपला, अजून पण बारीक बारीक म्हणजे पाऊस चालूच आहे, बारीक नाही जोरातच चालू आहे अजून. हा बघा आज अचानक पावसाने धुमाकूळ घातलाय.
पाणी बघ खालती.
पाणी पण बराच भरलाय परायला. हा बघा पूर्ण हौर आलाय परायला. आणि अजून पण विजा कडकडताय काय.
अरे तिकडे बघ, तिकडे तिकडे बघ, वरती पाणी येतं.
अरे हो धबधबा चालू झाला आपल्या इथला, वरती बघायला पाहिजे नंतरला जाऊन. आणि मंडळी पावसाची बघताय लगबग, भयंकर लगबग चालू आहे. हा बघा गॅलरीतून असा आपल्या गावचा नजारा आहे पावसातला. मंडळी आता ना मी आमच्या मंगिलदारी आलोय आणि मंगिलदारी बघताय पाणी केवढा साचलेला आहे. <laughs> एकदम पूर्ण स्विमिंग पूल सारखा झालाय. आणि चप्पल वगैरे बघताय तरंगते वरती पाण्यावर. हा कसा पूर्ण पॅक होता ना, त्याच्यामुळे जायला पाण्याला जागाच नाही मिळाली, त्याच्यामुळे पाणी पूर्ण तुंबलेलं आहे. आता तिकडे ना हे सर्व दगड वगैरे, दगड काढल्याच्या नंतरला पाण्याला जायला जागा मिळेल बघ. आणि इकडे पातेऱ्या वगैरे मुळे सर्व पाणी अडलंय. जर पाऊस थांबला ना की आपण सर्व साफ करू इकडचा. ही बघा ही पाय ठेवायची इथली, ही दरवाजे तिथे होती आणि गेली बघा कुठे ती.
एवढा भयंकर वारा सुटला होता.
ही आयुषची चप्पल आहे का, ती मी या काठीने ना इथून काढली, इथून इथून काढली.
हो ना,
अरे
पाणी जायला जागा नाही इथं, इथं
पातेरे सर्व
भरपूर होती हा बघ
वर करा.
तोच करता होता.
इथं इथं ना हा पूर्ण हा पण दिसत नव्हता, एवढा पाणी तुंबलेला.
काय करायला हवा?
लय पाणी तुंबले.
एक चप्पल इथनं घेतली आणि पडाली घरी.
आता जरा कमी झालंय,
आता कमी झालं. तुला आंब्याची खांब तुटली बघ, तुझं तीनशे भंडारा दिसला आंब्याचा.
आता जातोय बघ. हो,
जरा जाऊन बघूया आंबा पडत काय,
तिकडे तिकडे आंब्याची पूर्ण खाण तुटले. आता काकीने पातेऱ्या काढल्या नाही तर पाणी आता हळूहळू खाली जातोय बघा.
पण जाऊन बघूया. ही पायताली ना, ही लेवलला झालेली पूर्ण.
ही पूर्ण ना
हा ही लेवलला झाली, या चपला ठेवत होत्या.
कुठे भेटलं आंब?
अरे फान पडले, अख्खी फान पडली ती रस्त्यावर.
हा हो, हे कुठे आवडच भेटलं?
हो तेव्हा तिथं फान पडलं, तिथं
चांगलं पिकलेलं आज.
आंबे तेव्हा तिथं फान पडले, तिथं पडले हे
कुठं काय पडलं?
हा फान आजी मंगिलदार माहित आहे, बघितली मी.
पूर्ण इथं तुमच्या मागे जरा.
हो तर मंडळी इकडे बघताय आपल्या पऱ्याला पण पाणी चालू झालंय. एवढा पाऊस जोरात आला बघा, सर्व वरतून पाणी येतोय. पूर्ण पऱ्या साफ झाला, कसा कचरा वगैरे होता ना एकदम क्लीन झाला पाण्यामुळे. मंडळी आता ना जरा पाऊस कमी झालाय आणि हे जोरदार आलेला ना.
हो लय जोरदार.
जोरदार आंबा आलाय.
आम्ही तर घाबरून आतमध्येच बसलेली गपचीप.
आंब्याचा खादी म्हणजे मोडल्या दाखवला.
हो, आंबा बिंब्याचे सर्व फांदे मोडल्या. आजीच्या इथे पण भयंकर, म्हणजे आजी पूर्ण ओटीवाली झाली ना.
हो हा
हा वरती सबन वजी आली अजून आला.
आणि त्या आपल्या फेण्या बघ, त्या फेण्या त्या कागदावर घातलेल्या त्या.
हा हो, आम्ही त्या साईडला ना तिकडे बघा पापड ठेवले होते सुकत, ह्या येल्लो पिशवीमध्ये आणि त्या ब्लू पिशवीमध्ये पूर्ण भिजून गोला झाला त्यांचा. आणि इकडे आजीच्या इथे पण ना सर्व प्लास्टिक टाकले आहे बघा इथे खाली, पूर्ण ओटी भिजलेली.
आली आली.
तर आता थोडासा बांधावरती ठेवलेला आहे आजीने सर्व तालपत्री. लय भयंकर आहे लगबग झाली ना.
हो लय लगबग झाली, आमचं कपडे बिपडे भिजलं.
आणि विजा किती कडकडत होत्या,
हो विजा लय कडकडत होत्या ना.
घाबरली.
आम्ही तर बाबा घाबरली, सगळे बायका होत्या त्या, आम्ही घरात बसली गपचीप आणि बापे ही पोरं होती बाहेर.
हा, वटी पूर्ण वली झाली, सर्व क्लीन वगैरे केलंय आता. मंगितलं पण बराच पाणी तुम्हाला वरती गॅलरीत.
हो पाणी सगळा साचू झाल्यावरती पण.
आजी फाटी बिटी भिजली
त्या बिलाय बघ, तो गोल झालाय.
मग, नाही तर काय नुकसान झाला.
मग काय करू आता? माझी नुकसानी माफ झाली.
हो मग अचानक अवकाळी पाऊस आला ना,
अचानक पाऊस आला तर काय करू? पाहते
तुझी फाटी भिजली, आमचे तर पापड भिजलं.
पापड पण गेलं. चला मंडळी आपण ना आता जरा फेरफटका मारून येऊया गावामध्ये कशा प्रकारे सर्व काय काय नुकसान झालं.
या आईला आजीबाजूवर या पांगीला.
इकडे पण ना आजीची सर्व फाटी बघा इथे सर्व भिजलेली आहेत फाटी. मंडळी हे बघा पूर्ण आपण साबुदाण्याचे फेण्या बनवल्या होत्या, पापड बनवले होते, पूर्ण जिकडे तिकडे उडाले. हे बघा काय हालत झाली. हे बघा हे सर्व आता पत्र्यावरती गेलेले आहेत. तिकडे एक प्लास्टिक आहे त्याच्यामध्ये पण होते. आणि हे बघा इथे आपण सुकत घातले होते आणि एवढी हवा चालू झाली की पूर्ण ते उडत उडत इकडे आले. हे बघा काय दुर्दशा झाली आहे सर्व पापडांची.
सुकट ठेवले होते, पूर्ण कामातून गेले, आता युजच नाही करू शकत. म्हणजे आता ना जरा आपण गावात जाऊन येतोय, बघूया कशा प्रकारे परिसर आहे सर्व. हे बघा आईची पण इथे सर्व फाटी ठेवली होती, सर्व भिजलेली आहेत, तरी पण वरती पत्रा होता, पाणी शिडकलंय. चला जरा बघून येऊया. ठीक आहे काय ही शौर्या, चला बघून येऊया. हा बघा सर्व इकडे शेतामध्ये पण पाणी घुसलंय. हा बघा इकडे तर पाणी बरंच तुंबला, पूर्ण रस्त्याच्या साईडला पण पाणी पाणी आहे. आता जरा उजळलंय, मगाशी खूपच जास्त काळा काळा केला होता. बघा आता जरा प्रकाश आलाय. आणि आकूने इकडे बघा गावची पिशवी घेतलंय, गावाला हीच अशी म्हणजे शेतामध्ये वगैरे वापरली जाते. बघा गाडी भिजलंय,
इथं मला पाऊस कुठून आला?
पावले घालले असेल, लिकेज असेल कुठे, धुपली असती पण पाणी बाहेर असती तर.
हो, चांगलं साफ आली इथं.
हो धुवायची गरज नाही. हो स्विमिंग पूल झालाय दादाची इथे. <laughs> चांगली क्लीन झाली बाई,
गाडी क्लीन झाली इथं.
धुवायचा विचार करतच होता बाई, ऑटोमॅटिक धुतली.
सर्व्हिसिंग झाली, सर्व्हिसिंग.
<laughs>
आज पार्टी मस्त मॉल आहे.
माहोल चांगला आहे.
आता म्हणजे आपण ना जरा फेरफटका मारून येतोय शाळेच्या इथे, बघूया आंबे वगैरे पडले असतील. दादाही सोबत, भाई मागे आहे, आकाश आहे. क्लायमेट बघ कसं झालंय. चला बघूया शाळेच्या इथून कसा काय परिसर आहे ते. खलाटी पूर्ण वाली झाली, पाणी घुसला पूर्ण, भयंकर जोरदार पाऊस आलेला. मग पूर्ण ना ही आमची खालची खलाटी आहे पूर्ण, बघताय खलाटीत पाणी शिरलंय. बघा केवढी भरलंय पूर्ण जोरदार. जवळपास अर्धा तास तरी पाऊस होता आणि अजून पण चालूच आहे, म्हणजे बारीक बारीक चालू आहे, पण अर्धा तास कंटिन्युअसली मुसळधार पाऊस होता. दादा पण आले इथं, आंबा भेटला दादा, दाखव. पिक आहे की कसं आहे?
काय
पिक आहे ना. आता शोधायला जातोय आम्ही आंबे, बघूया खाली कंपनी शाळेच्या इथे ना बरेच आंबे तिथे पडले असतील.
हे नांगरी वाटतात.
<laughs>
होय, नांगरी आले नांगरी.
बघा ही आमची गावची शाळा आहे.
ए बाबू तो बाई करतोय.
कोण इकडे पण पाणी पूर्ण तुंबलंय.
थांबा थांबा,
बघा इकडे ना शाळेच्या खाली सर्व आंबे आहेत, तिकडे बघायला चालले, बघूया पडले असतील. विहीर आता पूर्ण भरल पावसात. काय बोलते, लय आंबा पडला?
या, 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 या लवकर.
चला बघूया आंबे, बरेच पडलेले आहेत आंबे. शोधा, कच्च पण असतील पिक्क पण असतील.
घ्या घ्या घ्या. अबो पैसे कसं ते नाही रे, लागले मला.
बरंच पडलं. हो, कच्च बिच्च सर्व पडलं, कालवणाला होतील.
हा
कसं घेऊ? चाल ना, आबा आहे, आबा मस्त आहे बघ.
हा, बाईला मस्त भेटलाय.
हा फुटला, हा गेला कामात नाही. हा जाऊ दे,
हा चांगला आहे का?
पिक्क दादा तिकडे पण मस्त भेटले बा,
करत नाही बरोबर. हा मस्त आहे.
कच्च राहू दे, कच्च पण कामाला येईल.
पूर्ण पिक्के आहेत.
ए आकू कच्च, हा कच्च, ए आकू आंबा घेतो बघ, कच्च चांगला आंबा आहे.
कच्च कालवणाला होतील. बघा, हा कच्च आहे, वारा जोरात म्हणून कच्च पण पडलं.
कुठला आहे तो?
पकड टाकू एक. हा बघा, पूर्ण खलाटीमध्ये पाणी भरलंय.
अपना काम हो गया, थैली मिल गया. पिशवी पण भेटली दादाला,
दादा तैली कुठे भेटली?
इथे होती.
अरे, ढिंगला आहे.
दादा ढिंगलं चालू की काय?
हो, ते मारू का?
चिखल चिखल झालंय बघा सगळं.
आणि एवढा पाणी लगेच भरला.
जोरात आलेला ना. तर मंडळी आता ना आपण आपल्या नदीच्या इथे म्हणजे जेटीच्या इथे जाऊन बघतोय कसं काय पाणी वगैरे भरलेलं आहे. आता संध्याकाळचीच वेळ आहे आणि पाऊस थांबल्याच्या नंतरला ना आम्ही जरा फेरफटका मारायला इकडे आलोय. आता म्हणजे बारीक बारीक अजून चालूच आहे. आता जवळपास 10-15 मिनिटां पूर्ण थांबेल. हा बघा, सर्व खलाटीतलं पाणी आता पूर्ण नदीत जातोय. बरंच पाणी भरला, पूर्ण खजूल पाणी झालंय बघा, चिखलाचं सर्व. ही आपली जेटी आहे इथे. अजून बघते आपला गाव पण एकदम भारी दिसतोय. सर्व ओला जीत झालंय, पाणी भरला वाटतं अगो. हवा भारी सुटले इथं आता, मस्त हवा सुटले. आता सगळं शेतातलं पाणी नदीत येतोय बघा. आता आलोय आपल्या नदीच्या इथे, ही आपली गावची भारजा नदी. हा हा, मस्त हवा सुटते, एकदम शांत आहे पाणी. हा बघा मंडळी, इकडे आता पाऊस सुरुवात झाली ना पावसाची. इकडे मोर बघा बाहेर पडलाय. हा बघा केवढ्या जवळ आहे, आपल्या बस स्टॉपच्या इथेच आहे.
हा हा मोर आहे की लांडोर आहे?
मोर आहे,
लांडोर आहे.
मोर नाही, मोराला पिसारा असतो, लांडोर आहे.
लांडोर आहे.
मोर आहे, तुरा बघ.
अरे लांडोर तुला असतो.
मोर आहे, मोर. चला आता आलोय रिटर्न आपण गावामध्ये. चला आता घरी आलोय.
चाय करा. अरे जबरदस्त चाय तयारच आहे.
आंबा भेटलं आकोच्या इकडे पण आहे आंबा.
आंबा भेटला.
हा कच्चा आहे जरा.
नाही तरी पण आहे बऱ्यापैकी.
ए, इकडं वरती भेटील.
मामाच्या आंब्याच्या इथेच होतं.
होय ना, त्या आंब्याखाली गेलेलं.
हो, बरंच पडलेलं.
मग काय केलं?
अर्धे दादाने घेतलं. आई आता इकडे चाय पिते, मस्त थंडगार वातावरण झालंय ना.
थंडावल्या म्हणून चाय आता पिताय.
हा हे बघा, इकडे पण चाय आणलंय. तनू पण आहे इकडे. या सर्वांनी चहा प्यायला.
बुलवायला बुलवायला काहीतरी आहोत.
जबरदस्त पावसामध्ये ना अशा प्रकारे कोरी कडकडीत चहा पिण्याची मजाच वेगळी असते.
बिस्किट संपले. भजी बनव बोलताय.
अरे हा भजी बनव,
मस्त.
हा, याला भज्याचं पीठ आहे.
भजी भजी बनव, भजी बनव.
काय भजी बनवायचं?
हा, इथं पीठ आणलेलं आहे.
मस्त भारी. नाही, माहोल चांगला आहे भाऊ, माहोल लय भारी आहे.
चांगलं आहे. आता पावसातूनच भजी खायची मजा ना.
माहोल खूप चांगला आहे बरं ना.
बाहेर एकदम थंडगार.
वातावरण किती बघा, वातावरण किती मस्त वाटतंय.
मसुराची डाळ भजी बनवा.
<laughs>
मसुराची डाळ भजी.
हे हे
ही बघ सगळं सांडलं.
काय काय आणलंय?
अरे भजी बनवा, भजी बनवा, भजी.
हे बघ, भजी आणली आपण काल केल्याची
ही भजी.
हा,
बनवली ना, काय सॉरी गऱ्याची फणसाची, पण माझी चाचूर काढली त्याच्यामध्ये.
फणसाचे, फणसाचे. <laughs> हे आपण फणसाचे चिप्स बनवले होते.
चहा चालू पडले. ते चहामध्ये पडले.
आता खास करून पावसाळा सुरू झाला की फणसाचे चिप्स खायची मजाच वेगळी असते.
ह्याच्यामध्ये चाय पडली.
तर म्हणजे आता ना आपण जरा फेरफटका मारून येतोय, वरती मंदिरात जातोय, बघूया कशा प्रकारे सर्व वातावरण आहे.
आंबा आणला.
आणि आमच्या इथे ना मंदिराच्या इथे काय आज आंबा आणलंस?
अजून आंबे पण किती आणले?
बघू, आजी पिशवी भरून आंबा आणलं. आता कसं हवेमुळे सर्व वरती आंबे पडतात.
सगळं आणलं.
अरे बरंच भेटलं आजी.
हे बघ.
हा मस्त कच्च बच्च पण पडलं ना आजी.
हो.
हे बघ.
हे बघा पिक्क पण आहे त्याच्यामध्ये. कच्च होतील ना आजी, कालवण किंवा उसरी पण बनवाय होल.
कालवणाला उशिरीला बनवायचं
हा आम्ही पण खाली जाऊन आलो शाळेच्या इथे, भेटलं तुमच्या.
म्हणलं.
भेटलं.
चला वरती जाऊन येऊया, बघूया मंदिरातून कशा प्रकारे वातावरण दिसतो गावचा.
तिथं बघायला जाता.
मंदिरात बघा मंडळी, हा आमच्या इथे ना मंदिराच्या खाली असा एक वॉटरफॉल आहे. आता कसा पाऊस थांबलेला आहे त्याच्यामुळे पाणी कमी झालंय बघा. आता पावसाळ्यात पूर्ण भरतो. मगाशी जोरदार पाऊस होता ना तेव्हा पूर्ण पाणी याच्यातून बाहेर दिसत होता. आता कसा पाऊस थांबलेला आहे ना त्याच्यामुळे पाणी कमी झालंय बघा. खाल ते आपल्या पूर्ण घराच्या इथून पाणी जातो ना तो इथूनच येतो. हा वरती पण चांगला आहे, बरंच पाणी साचलं इकडं. हा बघा सर्व घाण वगैरे धुवून झालं ना आता.
हो,
अजून पण गडगडत आहे अधूनमधून. पाऊस थांबलाय पण गडगड चालू आहे. चला आता मंदिरात आलोय आपण. भारी क्लायमेट झालंय वरती. हा बघा
तो मुलं खेळायला पण गेली.
संध्याकाळचं क्लायमेट बघा आपल्या गावातला. पूर्ण पाऊस आता थांबलेला आहे. तुम्हाला गडगडण्याचा आवाज अधूनमधून येत असेल. अजून पण गडगडाट चालू आहे जबरदस्त. असा मंडळी वेगवेगळ्या गोष्टी आपल्याला कोकणामध्ये अनुभवायला भेटतात. आणि तिकडे पण ना खाली सर्व मुलं क्रिकेट खेळतायत खलाटीमध्ये. ही वरची खलाटी आहे आणि या साईडला एक खालची खलाटी, रोडच्या खालच्या साईडला. अजून पण ना मंडळी काळे काळे ढग आहेत. मे बी अजून रात्री वगैरे पाऊस पडण्याची शक्यता असू शकते. हे बघा आमच्या घराच्या मागे आंब्याची केवढी मोठी फांद पडली बघा. एवढा वारा सुटला होता ना की वरची फांदीच तुटली बघा. इकडे आंब्यावर ह्या साईडला होती, हे बघा इथे ह्या साईडला अशी गेली होती आणि डायरेक्ट खालीच पडली.
ही वाली आहे, ही वाली. दोन पांदे.
दोन फांदी आहेत, पुढच्या साईडला पण आहे बघा. असा मंडळी अचानक वारा चालू झाला ना की असे दृश्य पाहायला मिळतात कोकणामध्ये. केवढी मोठी फांद आहे, बरीच मोठी आहे. खालच्या साईडला पण आहे बघा, झाड बघा केवढे आहेत तिकडे. किंवा मंडळी त्या साईडला तुटलेला भाग आहे.
एवढी मोठी खांड डायरेक्ट वरतून खाली आले. नशीब कोण खाली नव्हता तो, नाही तर आळ झाला असता. पण इथं पण रिस्की आहे ही बघ, पूर्ण सुकलेली आहे फांदी.
कुठली?
हे बघ, ह्याच्यावर गेले सपोर्ट म्हणून.
हा.
हे बघा मंडळी, केवढ्या साईजची फांदी आहे ही, डायरेक्ट वरतून खाली आली झाडावरून, एवढ्या हाईट नाही, बरीच मोठी आहे. हा भाग डायरेक्ट तुटलाय आणि ही पूर्ण फांद एकच आहे म्हणजे, आणि तिकडे एक दुसरी फांद आहे. तर मंडळी आता ना मी घरी आलेलो आहे आणि आई बघताय आज कांदा भजीचा बेत करताय. आता पाऊस चालू झाला तर आई मस्त ना कांदा भजी काय.
आज कसं आहे, वातावरण थंड थंड आहे ना, मग कांदे भजी खाऊया आपण.
हा हा. आणि मंडळी आता ना पाऊस पडल्याच्या नंतर लय मातीचा सुगंध पण भारी येतोय ना.
हो लय भारी, वेगळंच मजा आहे, स्मेल
ना आजी
वास येत
मार सुगंध.
मस्त.
मस्त खावसात.
हो.
<laughs> कापसाच येते वास मातीचा.
आणि आता लाईटी पण गेलेल्या आहेत, तर आता बघूया कसं काय जेवण वगैरे बनवायचं पण आहे ना.
लाईटी लाईटी गेल्यात.
आज लाईटीचा प्रॉब्लेम आहे. आता जेवण बनवाय कसं काय दिवे लावायला लागतात काय माहिती.
हो, हे बघ काकी पण इथे बसलेलीच आहे. चार्जिंगचं बल्ब हात ना काकी?
आपलं चार्जिंग आहेत ना,
हा बघूया तरी बनवायला भेटेल आपल्याला.
भेटेल ना.
पण आली तर बरीच चांगला होईल.
वाटत नाही येत आहे यालशी, लय वादळ आलेलं ना, वारा भरपूर उठलेला, लाईट नाही येणार असे वाटतंय.
हो. आपल्याकडे असे वादळ येण्याच्या अगोदरच बंद करतात ना सर्व, त्यांना अंदाज येतो.
तो आणि तो मीटर भिजला भाई बाबा तो.
हो. हा इकडे आजीचा मीटर आहे ना, पूर्ण पाणी घुसलंय आतमध्ये त्याच्या, एवढा वारा वगैरे सुटला होता. तर मंडळी बघता इकडे आईने पूर्ण कांदा कटिंग करून घेतलेला आहे, वरतून मीठ घालतोय. आणि कशी कांदा भजीला आई लांबच कांदे कापतात ना.
चांगले सुट्टी झाले पाहिजे कांदे, असे मोकळे मोकळे.
हा मंडळी इकडे आपण चण्याचं पीठ घेतलेलं आहे, तो वरून घालून घेतोय. तर मंडळी इकडे ना आता आपण वरतून तांदळाचं पीठ घालतोय. तांदळाच्या पिठाने ना क्रिस्पी होतात ना, मस्त कुरकुरीत लागतात.
हो मस्त.
मिक्स करून घेतोय. हा इकडे जिरा घेतलेला आहे, तो असा चुरगडून घ्यायचा, म्हणजे कसा त्याचा मस्त स्मेल येतो भजीला. इकडे घरगुती मसाला घालून घेतो आपला लाल तिखट. मंडळी आता ना याच्यामध्ये थोडासा एकदम हलकासा मिक्स करण्यापुरता पाणी घेतलाय आणि व्यवस्थित
तो कांद्याचंच पाणी ना, कांद्याच्या पाण्यातच मळून घ्यायचं असतं पीठ, म्हणजे चांगलं मस्त कुरकुरीत होतात.
मळून घेतोय. आता हलका म्हणजे थोडासा भिजेपर्यंतच आपण पाणी घातलंय आतमध्ये. म्हणजे तिकडे बघा पूर्ण डोंगराच्या इथे फॉग झालाय, खाली ढग आलेत, पूर्ण धुके पसरलेत. तर मंडळी आता ना इकडे काकी भजी बनवायला सुरुवात करते. बघता इकडे सर्व पीठ मळून झालेलं आहे आणि इकडे कढईमध्ये तेल तापत ठेवला होता. एक एक करून काकी भजी सोडते. आता मस्त तेल गरम झालेलं आहे.
आणि मंडळी, संध्याकाळचा आपल्या घराच्या इथून क्लायमेट बघा कसं झालंय. आता पाऊस पडून गेला ना तर सर्व झाडं एकदम फ्रेश टवटवीत दिसत आहेत. जवळपास आता 5:30 होत आलेले आहेत आणि आपण इकडे भजी बनवायला घेतलेलं आहे. इकडे तनू पण बसले बघताय, कधी होतील याची वाटच बघताय तयारी. अरे, खायला चालू केलं?
तोंड भरून तोंड.
बघते ना टेस्ट.
हा बघ कसं आहे.
मस्त आले.
हा चांगलेत ना.
हम्म.
इकडे काही काकींनी बनवलेले आहेत, हे बघा दोन काढले तिथे,
गरम आहेत.
मस्त झालेत.
पहिल्या पावसाची भजी,
गावाला अशी वाईब भारी येते, म्हणजे पाऊस पडल्याच्या नंतर ना भजी खाण्याची मजाच वेगळी ना काकी.
मातीचा सुगंध.
मातीचा वास, मातीचा मस्त सुगंध आणि भजी भारी
हा हा जबरदस्त.
आणि शांत वातावरण.
थंडगार झालंय सर्व वातावरण. आता ही दुसरी फेरी आपण घालतोय. म्हणजे काकी इकडे भजी बनवते आणि तनू ना आता बटाटा कटिंग करते. बटाट्याचे पण आपल्याला भजी बनवायचे ते बघा, एकदम बारीक बारीक कटिंग करून घेते. बटाट्याचे पण ना छान लागतात. तर मंडळी आता ना इकडे बटाट्याचे आपण भजी बनवायला सुरुवात करतोय. हे बघा एक एक करून कढईत घालून घेतोय.
मला मॅटरच नाही पडलं.
हा इकडे ना मस्त आपण मटेरियल रेडी केला होता, बेसन घालून घालून घेतोय आता. मस्त फुगलेत. तर मंडळी इकडे बघताय आपले मस्तपैकी भजी रेडी झालेले आहेत. इकडे शेजवान चटणी सुद्धा घेतलेली आहे आणि बघताय आपली सर्व मंडळी इकडे बसलेली आहेत. आर्यन इकडे, आजी आहे, सुरवी आहे, काकी आहे, तनू आहे <laughs> आणि आई पण आहे इकडे, गोलू आहे, अर्णव आहे.
या भजी खायला.
आणि आता सर्वांना आम्ही ओटीवरतीच बसलेलो आहोत.
तुझं या लवकर, नाही तर संपतील.
हो चला तर टेस्ट करून बघतोय आम्ही.
ए, या लवकर.
भाईला दोन ठेवा मध्ये.
ए, चटणी लाग.
या रे सर्व, कसं आहे?
मस्त.
मस्त आहे ना आई?
एक नंबर,
मस्तपैकी आहे चांगला.
अर्णव कसा आहे?
एक नंबर.
एक
कुशीवर भरलाय.
भाई खायला.
नंबर ना.
मी खुशीवर भरलाय.
आजी कसा आहे?
मस्त आहे मस्त.
मस्त आहेत ना?
हो.
या सर्वांनी भजी खायला. आजी पण तिकडे बसले. आजी कसा आहे?
चांगला आहे ना, मस्त. आजीला पण आवडला. तर मंडळी आता ना पूर्ण पाऊस थांबलेला आहे आणि आज म्हणजे अचानक भयानक अवकाळी पावसाची सुरुवात झाली. एक तो विजा एवढ्या कडकडत होत्या आणि त्याच्यामध्ये वारा सुद्धा सुटला होता. आणि आज तुम्हाला पाहायला मिळालं की आमच्या इकडे ना कोकणामध्ये जेव्हा अचानक भयानक अवकाळी पाऊस चालू होतो तेव्हा सर्वांची काय लगबग असते आणि त्याच्यामध्ये आपली नुकसानी पण झाली. आता कसे फाटे वगैरे सर्व भरायला म्हणजे लाकडं वगैरे भरायला चालू करतात पावसाच्या अगोदर, तिथे त्याची सर्व पूर्ण नासधूस झाली, म्हणजे पूर्ण भिजलेली आहे ती कशी आता सुकवता येतील, पण आपली पण त्याच्यामध्ये नुकसान झाले. आपण पण पापड ठेवले होते तर ते पण पूर्ण भिजून गेले, तर आता ते तर यूज करू शकत नाही. आणि आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला भेटायला म्हणजे कशा प्रकारे लगबग असते पावसाच्या आधी. तर मंडळी आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ती नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. जर आजची व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण अशाच कोणत्या तरी नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.